हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदिसाहेब ठाकरे यांचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. या बंधाऱ्याचं काम लवकर, या बंधाऱ्याचं काम लवकर, या बंधाऱ्याचं काम लवकर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. या बंधाऱ्याचं काम, या बंधाऱ्याचं काम, या बंधाऱ्याचं काम, या बंधाऱ्याचं काम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. त्यांना पत्र देऊ द्या आम्हाला.
लेखी देऊ द्या की.
लेखी देऊ द्या.
आणू द्या ते लेखी.
नाही, नाही, लेखी देऊ.
निमसाखर आणि पळसमंडळ या बंधाऱ्यावरती आलोय. निमसाखर म्हणजे इंदापूर तालुक्यातलं गाव आहे आणि पळसमंडळ हे माळशिरस तालुक्यातलं गाव आहे. त्या बंधाऱ्याची अवस्था मागच्या अनेक वर्षांपासून अत्यंत बिकट आहे. आपण बघतोय तर बंधारा प्रत्येक पावसाळ्यात एका बाजूने खचून जातोय. त्याच्यामुळे ह्या नदीचं पाणी काय राहत नाही, शेतकऱ्यांचं त्याच्यामुळे नुकसान होतंय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पलीकडे निमसाखर हद्दीमध्ये या पळसमंडळचे 60 ते 70 विद्यार्थी शाळेला जातात, शेतकरी रोज अपडाऊन करतात, तर त्यांचं सुद्धा या एका बाजूचा बंधारा खचून गेल्यामुळे मोठं नुकसान होते, जाता येता येत नाही. काही काही वेळेस परीक्षा सुद्धा पोरांना बुडवावी लागतात. त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केले. आज ह्या जलसमाधी आंदोलनामध्ये त्या पाटबंधारे विभागाचं असं म्हणणं आहे की आम्ही इथं याचं टेंडर झालेलं आहे, त्याचं काम लवकर सुरू करू. पण आमचं असं मत आहे की आमची सगळ्यांची अशी मागणी आहे की या ठिकाणी कायमस्वरूपीचं तातडीनं काहीतरी होणं गरजेचं आहे, रस्ता चालू होणं गरजेचं आहे. या भविष्यामध्ये आता पावसाचे दिवस आहेत, जर काही एखादी दुर्घटना घडली, शाळेला जाणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्याचं जर काही झालं तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? आज निमसाखरमधली मुलं बाहेर शाळेला जाते, पण निमसाखरमध्ये आज या पळस मंडळाचे विद्यार्थी आहेत, त्यामुळे ह्या संस्था चालते. त्या संस्थेचा सुद्धा आपल्याला या मागणीसाठी पाठिंबा होता. त्यांचे सुद्धा लोक या ठिकाणी आलेले आहेत, दोन्ही बाजूची लोक आलेले आहेत. त्या सगळ्यांचा सुद्धा आम्ही निमसाखर ग्रामस्थ आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने आभार मानतो.
आपल्या मागण्या मान्य केलं तर?
आता त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात देतो म्हणून सांगितलेलं आहे, अजून दिलं नाही, त्यांनी बनवून आणलंय. त्यांचं असं आपण त्यांना लेखी मागितलेलं आहे की या ठिकाणी या बाजूचा भराव पूर्ण भरून घेतला पाहिजे आणि सध्या चालूला तरी रस्ता शेवटच्या टोकापर्यंत करून द्या आणि जे ऑनलाईन टेंडर तुमचं काय झालंय तुम्ही म्हणताय त्याची आम्हाला एक कॉपी द्या, तरच आम्ही इथून बाहेर येणार आहे.
महाविकास आघाडी मन.
हा पाटबंधारे विभागाचा विषय झाला. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आपण रस्त्यासाठी मागणी केली, त्याबाबत आपल्याला काय?
सार्वजनिक बांधकाम विभागाने सांगितलं की आपल्याकडे अंडर हा रस्ता येत नाही.
नितीन हो नितीन दादा, महाविकास आघाडीचं नाव घ्या.
परंतु आता ग्रामसेवकने आम्हाला इथं सांगितलं की हा रस्ता पंचायत समिती जिल्हा परिषदकडून PWDकडे वर्ग केला आहे. परत आम्ही त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी आत्ता सांगितलं की ते आमच्याकडे रस्ता आलेला आहे, पण अजून आमचा परिपूर्ण आमच्याकडे वर्ग झालेला नाही. त्या रस्त्याचं काम अजून ह्याच्या प्रगतीपथावर नाही. त्याचं टेंडर बनणं गरजेचं आहे, त्याचं मोजमाप होणं गरजेचं आहे. नुसता रस्ता मंजूर करून त्याचा काही उपयोग होणार नाही. तर आता मला PWDच्या साहेबांना पण सांगायचं आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून, जर हा रस्ता तुम्ही स्वतः जर पाणी करायला आला तर तुम्ही पाहचाल आपला खरंच देश स्वतंत्र झालाय का नाही. इथं आल्यानंतर त्यांना लक्षात येईल. आज आपण म्हणतो की इंदापूर तालुक्याचा 5,500 कोटी रुपये आले, एवढा निधी आला, हा निधी गेला कुठं? असे जर रस्ते आता सुद्धा असे आपल्याला दिसत असतील तर ह्याच्यापेक्षा शोकांतिका ना आपल्या सगळ्यांची शोकांतिका आहे. आज इकडून विद्यार्थी येतात, मग अशी मुली सुद्धा इथून जाताना किती धोकादायक रस्ता आहे. आज डिपार्टमेंट म्हणत आहे की तुम्ही पाण्यात शिरू नका, पण ते रोज त्या रस्त्याने जाता येत असताना त्यांच्या मनाची काय वेदना होत असतील. त्यांच्या पालकांना घरी बसल्यानंतर जर पाऊस आला तर आपली मुलं सुरक्षित येतात का नाही, कसं होत असेल, काय होत असेल. खरंच साहेब ही एवढी बेकार घटना आहे की तुम्ही जर आलात, आपली जर तुमची स्वतःची जरी मुलं असती तर तुम्हाला काय वाटलं असतं ह्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आज या आंदोलनाची वेळच येऊन द्यायला नव्हती पाहिजे. 4 दिवसापूर्वी तुम्हाला पत्र दिलं होतं, त्यावेळेस जर तुम्ही इथं आला असता, ग्रामस्थांशी बसला असता आणि हा जर सामोपचाराने जर मार्ग काढला असता तर एवढ्या लोकांना इथं बोलवायची बी आवश्यकता नसती. आज विद्यार्थ्यांना वेठीस धरताय, सर्वसामान्य माणसाला आपण वेठीस धरतोय असं आपल्याला का वाटत नाही? हा मार्ग लवकरात लवकर हा प्रश्न सोडणं गरजेचं आहे. आज तुम्ही लेखी स्वरूपात आल्यानंतर रस्ता चालू करतो, बोलवा मशिनरी, त्याशिवाय आम्ही इथून बाहेर येत नाही. का मशिनरी येत नाही?
जय भवानी,
जय शिवाजी. मशिनरी इथं पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही आता बाहेर येत नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तात्पुरतं आंदोलन आपण आता स्थगित करतोय.
एक आंदोलन स्थगित झालं, दुसरं
तात्पुरतं स्थगित करतोय.
कुठलं कुठलं तात्पुरतं स्थगित?
आता हे जे रस्त्याला मुरुम टाकून घेऊन रस्त्याची व्यवस्था चालू करायची.
हे सांगा हो.
दुसरा एक आहे.
निमसाखर ते पळस मंडळ रस्त्याचा विषय.
ही बंधाऱ्याचा हिस्सा आहे बाहेर.
सगळे फोटो काढले.